नमस्कार मित्रांनो, तर आज आपण गावठी पूनम यांच्याकडे आज तिसरा दिवस आहे इथं आणि आता गावाकडे निघालो. तर आपण करणार आहे नवीन बिझनेस. निलेश दादा पूनम ताई शिकवणार आहे आपल्याला आणि पांडवनी खरंच मनावलंय घेतलेलं आहे.
मला बोलायला लागले.
आई साहेब काळा मसाला लाल मसाला या नावाने आपला होतो या. तर थोडीशी माहिती घेऊया आपण यांच्याकडून आणि तुम्ही पण बघा भरभरून प्रेम द्या. तर कशी पॅकिंग, कशा कॅरी बॅग आणि काळा मसाला लाल मसाला बिडगी मिरची टाकल्यानंतर काय तोट फायदा होत्या, आंबूस मसाला कसा होतो, एक वर्षाची गॅरंटी निलेश दादा त्यांच्या मसाले देतात. म्हणजे काहीतरी असल्याशिवाय देतात. आणि कसा किलो आणि कशा पॅकिंग चालू आहे इकडं बघितलं, जोरदार तयारी चालू आहे मसाल्याची. ओय इकडे बघा एकदा सारे. ओ बाबा, हा इकडे बघा आता निलेश दादा शिकवतात. कुठनं तुम्हाला माहिती पाहिजे सांगा बरं. इकडे बघा, ऐ समधी माहिती की बाबा काय
नाही, सगळं निलेश दादाने सगळं सांगितलंय, असं काय नाही की हा,
समजा ना व्यवस्थित. इकडे बघा निलेश दादाचा बारकोसा काटा ही असलं बारकोसा पिलू आणि त्यामध्ये इकडे बघितलं असा हे मसाले भरतात.
काढा काढा.
आणि निलेश दादा ह्याची माहिती द्या, एक किलो मसाला मागितल्यानंतर एक ग्रॅम जरी वर झाला तर काय तोटा आहे त्याचा
नव्वद ऐंशी रुपये शंभर रुपये किती कुरिअर चार्जेस आहे, पुढच्या किलोचा एक्स्ट्रा जातो.
चार्ज लागते जास्त.
सांगतो. जर तुम्ही एक किलो मसाला मागितल्यानंतर आम्ही जर तिथं एक किलो आणि एक जरी ग्रॅमवर भरला तरी ऑटोमॅटिक ती कुरिअरमध्ये त्या दोन किलो वजनाचे पैसे धरले जातात आणि त्याचा एक्स्ट्रा चार्ज आमचा जातो.
बरं कागद
त्यामुळे कमी कधी पण चार पाच ग्रॅम कमी द्यायचा मसाला असं निलेश दादा म्हणतात. तर ठीक आहे, तर असे पॅकिंग चालू होत्या. तर इकडं आता मसाला दाखवतो ह्यांचा. तर ह्या मसाला असा, हा निलेश दादा हा मसाला कुठला, इकडे बघा, इकडं आहे पॅकिंग चालू
दमान दमान गावरा लागली
होय, आता तसलं ते हे झालं.
बघितला. ही हा ही पॅकिंग मध्ये तुम्हाला सांगतो एक किलोची मसाल्याची पिशवी ही मशीन आहे, या मशीनीवरती पॅकिंग होतं.
शिकवतात शिकवतात.
इथं टेम्परेचर ठेवायचं तीन वरती आणि इथं लाल लाईट लागते लागल्या. ही आहे लेन्स मधली, ह्या लेन्सनी तापलेली असते पूर्ण, ही
थोडं अर्धा
किती ठेवायचं ते पण असतं काय त्याला?
चिटकवलं.
होय होय, सगळं ते आता चार वर आहे.
हो मग काय ते तापलेलं असतं. हा आपलं आधार कार्ड लॅमिनेशन होतं तसं आहे ती वानगड.
सगळं
हा नाही
मसाला चालायचा नाही ह्यांना. हात धुवून आता आता मसाला बसला होता. हात धुवून
अयो आता काय खरं नाही, आज झाली म्हणून सर पूजा पलीकडे सारखं थोडं
हा का
पलीकडे सर, पलीकडे सर,
सरली पलीकड बस का.
तिकडे सरकी.
अहो इथं होती, इथं आली तुम्ही.
दमान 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 लय लय कालवा चालला.
अजून पिशवी कुठे ह्याची? ह्याची पिशवी द्या.
इकडं बघा ही असा ओ कसला मसाला म्हणायचा निले दादा,
अय स्टिकर स्टिकर दे.
काळा मसाला
वासच खमंग येतोय.
ओ स्टिकर द्या एक.
होय वास खमंग येतोय ह्याचा.
हा धरा काय
बरं आता कॅरी बॅग मध्ये इकडे बघा, इकडे बघा कॅरी बॅग ही आहे.
स्टिकर पुन्हा लिहायचं, लिहून चिटकावं लागते आता एक किलोची.
बरं ही किती किलोची कॅरी बॅग आहे आणि एकदम टाईट पिशवी, एकदम कडक. आता हे बघा असा मसाला भरल्यानंतर तुम्हाला दाखवतो, असं इकडं पूजा मसाला भरते ह्यामध्ये, असं हे मसाला भरायचा.
पॅकिंग दाखवलं मागायला बघा तुमच्या.
हे बघा आता सिस्टीम सांगतो पहिल्यापासून. कॅरी बॅग एक किलो घ्यायची, असा मस्तपैकी झणझणीत मसाला असा ह्यामध्ये भरायचा. असा भरल्यानंतर तुम्हाला सांगतो काय करायचं, व्यवस्थित एक जणांनी धरायचं, एक जणांनी भरायचं. असा भरल्यानंतर परत त्याला घ्यायचं. इकडं आहे कष्ट इकडं आहे आपला तराजू काटा, इकडे बघितलं असं तर इकडं ह्याच्यावरती आधी बघायचं तर झिरो आहे का, ही झिरो आलाय.
अहो कष्ट आहे पाठीमाग थोडं
ही झिरो दिसल्यानंतर होणार काय, ह्याच्यावरती हा मसाला तुम्हाला सांगतो निले दादा असा ठेवणार. न मसाला ठेवल्यानंतर इथं बघायचं, हा नऊशे सत्त्याण्णव नऊशे
दादा
दे.
शहाण्णव असं ग्रॅम त्यामध्ये पाहिजे.
हो, तुम्ही असं सारखा इकडे तोंड करा मसाला.
तर
काय झालं तिकडे तुम्ही तिकडे
ती तर पॅकिंग.
हा तर दाखव तुम्हाला पूर्ण सिस्टम पाहिजे.
पलीकडे गेले, माझ्या मला इथं लागतंय.
ह्यामध्ये
राहू द्या.
मी तर मागच गेलं.
स्टिकर आहेत काय हे बघा. असं झाल्यानंतर इकडं ग्रॅम वगैरे आता हे निले दादा शिकवते, समजा माहिती देते ती.
आपण नका
प्रियंका त्यांना ठेवा काय, तुम्ही दोघीच करणार आहे काय ते.
हा
हा आहे तुम्ही ही आम्ही काय शूटिंगच्या राड्यात आम्हाला काय जमणार नाही.
हम्म हा हा हे बघा आता हे असं झालं बघा, असं वाजलं तराजू की म्हणायचं ती बरोबर मसाला.
हा तराजू नाही ती वाजते.
पॅकिंग मशीन वाजते.
हा म्हणजे थोडक्यात हे बघा आता इकडं कॅरी बॅग आपली आलेली आहे. तर हे काय करायचं माहिती आहे का, ही अशी मशीन आहे, ही टायमिंग असं इकडं वर्गात पिन लावून इकडं ही तापलेली मशीन आहे. तर हे असं धरलेलं ह्यांनी, हे बघितलं का, आणि हे असं हा चला चालू कर,
मसाला टिकला असं फोडून घ्यायचं.
ॲमेझॉनच्या पिशव्या द्या की.
हा टो
ही साईड
बघा हो काय ह्या बघा
को करते ती मशीन, को केलं की तुम्हाला सांगतो
ही साईड
बघा इथं ठेवलंय.
हे असं होतं.
ॲमेझॉनच्या पिशव्यावर पॅकिंग करायच्या.
डबल पिशवी नाही का घालायची,
मसाला करा.
त्याला घातली.
आम्ही टाका अजून थोडं.
डबल आणि हो का थांबा ही दाखवा, ही पिशवी आता पॅकिंग केल्यानंतर हो का ह्यामध्ये आतमध्ये एक पिशवी घातली आणि आता ही दुसरी कॅरी बॅग ह्याच्यावर कशामुळं, जेणेकरून जेणेकरून आपला मसाला पडला पिल्ला तर फुटू नाही, काय होऊ नाही, राखलो नाही, म्हणून डबल कॅरी बॅग
सगळं सांगतात ते बाई दादा. व्हिडिओ बघून करा, रोज ध्यानात नाही बसलं.
घ्या
लावली. डबल कॅरी बॅग लावून पुन्हा एकदा त्याला पुन्हा एकदा पॅकिंग होती.
धरू नका.
अशी पॅकिंग होणार आहे. को अशी वाजल्यानंतर तुम्हाला सांगतो ही हा हे असं वाजल्यानंतर ही घ्यायची इकडं कॅरी बॅग,
आपल्याला पण
द्या डबल फायनल तिकडे ना.
हा कॅरी बॅग घ्या, हा फायनल इकडे इकडे की हा इकडे घेतल्यानंतर इकडे आहे अमेझॉनच्या पिशव्या, इकडे बघा बघा हे अशा पिशव्या
हा ते तरी किती आहे त्याच्या म्हणलं दोन किलो हे काय काय
हा
ही बघितलं का, हा हे दाखव की इथं कसं दाखवतो. हा ही पिशवी तुम्हाला सांगतो, ही मसाला घ्यायचा आणि ही असं करायचं, हे असं केल्यानंतर ही पूर्ण घ्यायचं आणि तुम्हाला ह्या कॅरी बॅगमध्ये असं ही घालाय.
दोन किलो
आणि हे आहे चिकटपट्टी, असं चिकट काढला ही हाय असं हे असं दुमटवायचं, हा आणि इथं लावायचं आपलं पाय तसं.
एक एक सगळं.
हे लावल्यानंतर असं पूर्ण झालं.
एवढं
हे झालं की तुम्हाला सांगतो ह्यामध्ये आहे एक स्टिकर, स्टिकर घ्यायचा आणि पॅकिंग आपली इथं लावली, हे पॅकिंगच्या निमवर आणि निम खाली असं लावायचं. तर असा हा मसाला तुम्हाला सांगतो आपला झाला पॅकिंग. बघितलं असं पिशव्याच्या नाही पिशव्याचा प्रकार आहे आठ आठ दहा आठ बारा असं वेगवेगळ्या प्रकारे किलोच्या दोन किलोच्या. तर इकडं जोरदार तयारी चालू आहे, बघितली का असं. आणि पूर्ण आपल्याला त्यांनी सांगितलेली माहिती शिकवली. बरं बे बेडगी मिरची टाकल्यानंतर काय तोटे फायदे सांगावं निले जा
माझं काय सांगायची गरज आहे?
हा
आणि जास्त सगळ्या गोष्टी मसाल्याचा बिझनेस आपण करतो, सगळ्या गोष्टी सांगून येते.
कुठलं असतं
होय का,
बाहेर जा, चटणीचा बाहेर जा, आग होती तिथं, बाहेर जा, बाहेर जा, मोबाईल नाही तुझा, बाहेर जा.
जमतंय जमतंय. नाहीतर तुम्हाला सांगतो लय जण अशी माणसं आहेत की लगेच तुम्हाला सांगतो हे करतात ते जळतात पण, आणि म्हणजे त्यांच्या अनुभवानुसार बरं का लय तोटे आहेत त्यातमध्ये.
हा पाणी काय पॅकिंग होते हा रडत आग ती. जा बाहेर,
बा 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 बा
आयुष्यात
जा बाहेर, बाहेर जा, तिला बाहेर जा की
हा
का
आपल्या जीवनातली
तिखट आहे.
हो तिकट आहे बाबू, तिकट आहे.
प्रत्येक गोष्ट सांगत जायचं असतं.
हा
असंच कर. बाळा, गाणं बंद कर.
द्या की फायनल वाले द्या इकडं.
काय काय अ, पिऊला बघा ना.
झालं, चला चला, लवकर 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 लवकर, हा, लवकर.
नका तिखट पडले लाव त्याला हो. दोन किलोची इथं काय पॅकेट?
असं पॅकिंग चालू आहे. आमच्या दोन बिझनेस आहे बघा, पूजा ताईचं एक आणि पूनम ताईचा एक आहे.
दोन किलोच आहे ना? मोठ्या पिशवीत कसं पॅकेट एक.
जोरदार चालू आहे.
अच्छा, एक एक किलो दोन किलो
इकडे ह्यांची तयारी, तिकडे पूजा ताईची तयारी.
टाकायचं तुम्ही तू म्हणलं का ह्याला?
दोन किलोची पिशवी नाही आणली.
दुर्गा माव,
मोबाईल बघते दोघी पण.
दोन किलो साईज.
दुर्गा माव,
मग दोन किलोची डायरेक्ट भरा की मग दोन किलोला.
ते पाच किलो, दहा किलो सगळं.
प्रियंका जमते का? अगं ती भीती का मग तू? ती मशीन वरडती या. हा, मशीन चालू आहे.
तो तिथं पण आहे.
तू भीती कशाला? हा, हे बघितले का?
तोंडाला परत नाही.
दुर्गा माव बघितलं का?
हे सिंगल आहे का?
हा, धरा ही माझा.
डबल टाकायचं.
हे सिंगल आहे ना.
इथं चालू यांची पॅकिंग मस्त पैकी. इकडं बाहेरचं वातावरण असं आहे. तिकडं शंभू बसलाय गाडीमध्ये. तर पूर्ण माहिती घेतलेली बघा, काय होतंय काय नाही. कोंडानो काय करताय तुम्ही? निले दाराचं जोड बघितले का? बरं चला मित्रांनो, आता इथलं पूर्ण झालेलं आहे, शूट वगैरे झालं, मस्त एन्जॉय झाला. आज अं, घरी पोचतोय. आपलं घर एक भानगड आणि एडिटिंग स्टार्ट करतोय आज. उद्या पांडू म्युझिक करेन. सोमवारी तुम्हाला भेटीसाठी चौथा भाग एकदम जबरदस्त आहे, फुल कॉमेडी, हसण्याजोगाच आहे.
आमची रेसिपी दाखवली आहे ना, ते पोरं दाखवतील की आपल्याला.
तुम्ही झालं का? झालं का? झालं का? अय, झालं का?
झालं झालं.
हा,
काय रे दादा?
भावाला हात घेतली किती का भरणार?
साबणाने हात धुवायचा जाऊन.
करा
इथं जा.
निरम्यानं जा.
करा करा. मसाला पण मस्त या, काय नाही अडचण.
ह्या मला.
लय येत राव ऑर्डर ह्यांना महाराष्ट्राच्या बाहेरून युपीहून ह्याच्यात असली कसली क्वालिटी देत आहे.